संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विरुद्ध कडक कारवाई व्हावी, त्यातील आरोपींना शिक्षा व्हावी आणि खऱ्या आरोपींचा शोध घ्यावा या मागणीसाठी सरपंच परिषदेने उद्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामधील ग्रामपंचायती बंद ठेवून आंदोलन सुरू केलेलं आहे. खरं म्हणजे आदर्श सरपंच सरपंच संतोष देशमुख यांची प्रचंड निर्घृण हत्या केलेली आहे. त्यातील जे आरोपी आहेत ते सरकारमधील देखील आहेत असा संशय व्यक्त होत आहे. काही मंत्र्याची देखील त्यामध्ये नावं येत आहेत. अशा परिस्थितीत सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळेल की नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. पोलिसांचा तपास जर पाहिला तर त्याकडे संशयाची सुई जाते. त्यामध्ये पोलिसांचा देखील हत्येमध्ये कट असल्याचं देखील त्यांच्या कुटुंबियाकडून आणि तेथील लोकांकडून बोललं जात आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांना न्याय मिळेल की नाही अशी शंका सर्वसामान्य माणसाच्या मनात येत आहे. जर सरपंचांना आणि राज्यामध्ये आज असं आदर्श काम करणाऱ्या सरपंचाच्या वर असा हल्ला होत असेल आणि दोन नंबर धंदे घालणाऱ्यांना सरकार आणि पोलीस पाठीशी घालणार असतील तर या घटनेचा सरपंच परिषद जाहीर निषेध करते. आणि सरपंच परिषदेच्या माध्यमातून मी सरकारला एक विनंती करतोय की सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील खऱ्या आरोपींचा शोध लागला पाहिजे, यामागचे खरे सूत्रधार कोण आहेत यांचा शोध झाला पाहिजे, त्यांना देखील आरोपी केलं पाहिजे आणि ज्यांच्यामुळं ज्यांच्या हलगर्जीपणामुळं हा खून झाला त्या पोलीस अधिकाऱ्यांना देखील यामध्ये आरोपी केलं पाहिजे आणि त्यांना देखील तात्काळ अटक केली पाहिजे. आज जवळजवळ या ठिकाणी पंधरा दिवस होत आले तरी देखील मुख्य आरोपी मोकाट फिरतायत. त्यातल्या काही आरोपींना आणखी ताब्यात घेतलेलं नाही. मुख्यमंत्री काही या विषयावर बोलत नाहीत, वरिष्ठ पोलीस अधिकारी काही बोलत नाहीत. याचाच अर्थ हा यामध्ये सरकारमधलं कोणतरी त्यामध्ये समाविष्ट आहे आणि त्यांच्याच इशाऱ्यानं खून झालेला आहे असं सगळ्यांचं मत आहे. म्हणून मी शासनाला एक विनंती करतो की यातील खरे आरोपी तपासा. जर समजा एखाद्या मंत्र्याचं त्यामध्ये नाव येत असेल तर त्यांचा राजीनामा घ्या आणि जर समजा नाव असेल, त्यांचा त्यामध्ये सहभाग असेल तर तपास होणार नाही असं सगळ्यांचं मत आहे. त्यामुळं माझी विनंती आहे की खरे जे त्यामधले आरोपी आहेत ते समोर यावे, त्यातला तपास व्यवस्थित व्हावा आणि यामध्ये एस I T नेमावी आणि खऱ्या आरोपींना तात्काळ फाशी व्हावी अशी विनंती करतो. आणि जर समजा शासनाने या आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं, उद्या आम्ही संपूर्ण जिल्ह्यामधल्या सोलापूर जिल्ह्यामधल्या सर्व तालुक्यातील ग्रामपंचायती बंद ठेवून या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतोय. जर समजा शासनानं या तपासामध्ये सुधारणा नाही केली आणि संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय देण्याची भूमिका नाही घेतली तर सरपंच परिषद राज्यात तीव्र आंदोलन उभा करेल, याची शासनाने नोंद घ्यावी. धन्यवाद.